नमस्कार. कुणाचे उमेदवार श्रीमंत आणि कुणाचे उमेदवार सर्वात गरीब, ही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अकोला या मतदारसंघातील 11 उमेदवारापैकी 10 उमेदवार हे कोट्याधीश आहेत. ती माहिती आपण पाहत आहोत. अमरावती, नवनीत राणा, भाजप, 11 कोटी. अमरावती, बळवंत वानखडे, काँग्रेस, 1.5 कोटी. वर्धा, रामदास तडस, भाजप, 5.5 कोटी. वर्धा, अमर काळे, शरद पवार गट, 5.5 कोटी. यवतमाळ, राजश्री पाटील, शिंदेसेना, 2.75 कोटी. यवतमाळ वाशिम, संजय देशमुख, उद्धव सेना, 19 कोटी. बुलढाणा, प्रतापराव जाधव, शिवसेना, 7 कोटी. बुलढाणा, नरेंद्र खेडेकर, उद्धव सेना, 4 कोटी. अकोला, डॉक्टर अभय पाटील, काँग्रेस, 40 कोटी आणि अकोला, ॲड प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी, 82 लाख. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज भरलेल्या प्रमुख 11 उमेदवारापैकी 10 जण हे कोट्याधीश संपत्तीचे मालक असल्याचे संपत्तीच्या विवरणावरून समोर येते. 26 एप्रिलला 8 मतदारसंघामध्ये दुसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. यामध्ये अकोल्यातील लढतीकडे राज्याचे लक्ष लागून आहे. येथील काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील आहे यांची एकूण संपत्ती जवळपास 40 कोटी रुपये आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲड प्रकाश आंबेडकर यांची संपत्ती अवघी 82 लाख रुपये एवढी आहे.